मॅडम पकडता का इथं?
पार्थ पवार गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मास मुवमेंट जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. अजित पवार राजीनामा द्या. अजित पवार राजीनामा द्या. पवार वतनाच्या जमीन परत द्यायलाच पाहिजे. पवार वतनाच्या जमीन परत द्यायलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मास मुवमेंट संघटना जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट संघटना जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. अजित पवार राजीनामा द्या. पोलीस आयुक्त राजीनामा द्या. पोलीस आयुक्त राजीनामा द्या. अजित पवार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पार्थ पवार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पुणे जिल्हा माफियांचा जिल्हा.
मॅडम, इथून गाड्यांचा धक्का लागेल तुम्हाला, इकडच्या बाजूने.
पुणे जिल्हा माफियांचा जिल्हा. पुणे जिल्हा माफियांचा जिल्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा. मुख्यमंत्री होश में आओ. होश में आओ, होश में आओ. सुप्रिया सुळे होश में आओ. होश में आओ, होश में आओ. सुप्रिया सुळे होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पार्थ पवार गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ए, थांबा, आपण घेऊ ना. बाबा बाबा इकडे इकडे घेऊ ना. हिंदी येतो, हिंदी आहे. आपण मराठी घेऊ इथं. हो, इकडे थांबा.
आमची मास मुवमेंट संघटना, मी त्या संघटनेचा संस्थापक
हे उभा राहा, उभा राहा. हे उभा राहा, उभा राहा.
मी मास मुवमेंट संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. भाई जगताप, ज्या
ओ, जगताप जगताप जगताप.
ज्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी जी मुंढव्यातील त्रेचाळीस एकर जागा जी लाटलेली आहे, त्याच्या निषेधामध्ये आम्ही मास मुवमेंट संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर या ठिकाणी पार्थ पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे. मुख्यमंत्र्याचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे. अजित पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे. आमच्या मागणी अशी आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
व्यवहार झालाच नाही असं त्यांचं
व्यवहार
अहो, कसं होतंय की मागं जैन मंदिराच्या जैन मंदिराच्या जागेमध्ये पण असं झालं. त्यांचं म्हणणं असतं व्यवहार झाला नाही, पण डॉक्युमेंट सगळं तयार आहे. डॉक्युमेंट पार्थ पवारांच्या.
तुम्हाला काय आक्षेप आहे या सगळ्या प्रकरणात?
आमचा आक्षेप असा आहे की पार्थ पवारती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे.
किती वेळ
आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू केलं, आमचं आंदोलन.
मालक आहेत का तुमच्याबरोबर?
हा? मूळ मालक कोण नाही. आम्ही काल मूळ मालकाला घेऊन पोलिसांना तक्रार दिली.
आंदोलनाची परवानगी आहे का?
उभा राहून आम्ही आम्ही काल जमीन मालक आहेत प्रणू कुठे? प्रणील प्रणील हा. त्यांना घेऊन आम्ही काल मुंढवा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. जर त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर आंबेडकर समाजाच्या तीव्र आम्ही आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये छिडू.
बरं, आता
आमच्या मागण्या आमच्या मागण्या दोनच आहेत, प्रमुख मागण्या दोनच आहेत, आमच्या प्रमुख मागण्या आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अजित पवारांना भेटणार भेटणार का?
अहो, सगळे कल- कल-
कलेक्टर
बसलेच असतील.
कलेक्टर म्हणतात जमीन सरकारची आहे. कलेक्टर
जमीन ही महाराष्ट्राची आहे. डॉक्युमेंट सगळे तयार आहे. काल आम्ही तक्रार दिलेली आहे. सगळे पुरावे सगळे पुरावे आम्ही दिला पोलीस स्टेशनला.
भेटणार का त्यांना तुम्ही?
तुम्ही धावांची सभा करत होता तरी कलेक्टरांनी
व्यवहार रद्द झालाय की?
अहो महारा अहो महाराष्ट्र सगळ्या जमिनी वतनाच्या जमिनी सगळ्या वतनाच्या जमिनी सगळ्या कलेक्टर असतात. वतनाच्या जमिनी.
अचानक आंदोलन करताय.
प्रसिद्धीचा प्रकार नाही का?
काय बोलताय?
हे आंदोलन अचानक केलं, अचानक का केलं?
सागर, तुझा हात या ना कोणाला तरी.
हा.
तुम्ही परवानगी घेतली आहे का अशा पद्धतीने आंदोलन करायला?
आम्ही काय परवानगी घ्यायची? त्यांनी कधी परवानगी घेतली नाही.
लोकशाही लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकता.
जमीन जमीन यांनी घेत अहो, जमीन यांनी बळकावली तर यांनी परवानगी घेतली का?
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करू शकता.
मग आम्ही परवानगी का घ्यावी?
तुम्ही अचानक आंदोलन करताय.
तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
होऊन दे ना गुन्हा दाखल. आम्ही जेलला पण जायला तयार आहे. आम्ही आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते आहेत. आम्ही आम्हाला जेल काही नवीन नाही. पूर्वीपासून आम्ही जेल होत आलोय. आमच्या प्रमुख मागणी दोनच आहेत. अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल पाहिजे.
ठीक आहे, चला.
हम तुम्हारे साथ हैं.
बस.